आपण शिवाजी महाराजांना सहजच शिवबा म्हणून जातो. शिवबा, शिवबा म्हणजे नेमकं काय? शिवबा या शब्दाचा अर्थ काय आहे हो? शिवबा म्हणजे काय? तर जिजाऊच्या पोटी जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. जिजाऊच्या पोटी जन्माला आलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. इंग्रज, डच, फ्रेंच यांसारख्या अत्याचारांचा कर्दन काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. आणि तुमचा, माझा आणि अखंड जगाचा बाप म्हणजे शिवबा. या अखंड जगाचा बाप म्हणजे शिवबा.
शिवबा.